Pineapple.
पायनॅपल नाही, पायनॅपल.
आंबट.
आंबट आहे का? या भाजी.
Apple mummy.
आ Apple. बरं, इथं विचारू ऍपल आहे का? बनाना आहे इथं, बनाना. होय, हे बघ बनाना, बनाना शेट इथं.
Banana.
तर हाय गाईज, सगळ्यांना कसे आहात? मस्त मजेत ना? I hope मस्त असाल, मजेत असाल. मी पण एकदम मस्त मजेत आहे. तर आजचा व्लॉग आपण सुरू करतोय सकाळी. आता वाजले दहा. ओवीला ज्या शाळेत पाठवले, घरातलं नाश्ता पाणी झालं, कामावरलीत. आता फक्त भांडे घासायचे. आणि हे छोटे शेट लावतायत म्यावला जीव दिसतो. हाय कर
Mummy meow.
म्याव, हाय कर,
Mummy meow.
हाय कर म्यावला.
Mummy.
Good morning म्हण.
Mummy. Papa itu.
हा,
Mummy meow.
तू रांगोळी पुसली? रांगोळी कोणी पुसली? कोणी पुसली रांगोळी?
Ya.
Good morning guys,
Guys.
hi, कसे आहात म्हणा, कसे आहात?
Hi.
मस्त. असं नाही करायचं, शर्ट तसं नाही करायचं. बाहेर फिरायला जायचं, फिरायला जायचं.
Boy.
बरं, तू खेळ, मी तोपर्यंत आवरते. तर आता आम्हाला जायचंय बाहेर. तर बाहेर म्हणजे कुठे? तर इथे माझ्या नवीन काहीतरी करायचं आहे, जे तुम्हाला वेळ आल्यावरती सांगेल. त्यासाठी थोडीशी शॉपिंग करायला चाललो आहे आम्ही बाहेर. आणि आता जस्ट बाहेर जायचं आहे, सो आवरते. आल्यानंतर स्वयंपाक वगैरे काय करायचं ते डिसाईड करू, कारण की नाश्ता पाणी झालेलं आहे, त्याच्यामुळं स्वयंपाकाचं आल्यानंतर बघू. कारण तास दीड तासाचं काम आहे, ते कंटिन्यू केलं ना, थोडंसं किराणा वगैरे घ्यायचं आहे, ते कंटिन्यू केलं की मग भेटते तुम्हाला. तोपर्यंत बाय. काय घेतलं? हा, काय घेतलं? खाऊ घेतला. आता भाजी घेऊ आपण, भाजी घेऊ, भाजी. इथून भाजी घ्यायची. भाजी काय? मँगो नाही इथं भेटत, मँगो नाही भेटत. काय करतो? या मँगो खायला या, भाजी घ्यायला, भाजी घ्यायला या, भाजी.
Apple mummy.
आ Apple. बरं, इथं विचारू ऍपल आहे का? बनाना आहे इथं, बनाना. होय, हे बघ बनाना, बनाना शेट इथं बिलिंग करतात ना काका बी आपले.
Banana.
पप्पा बिलिंग करते, पप्पा पैसे देते. हा ना. हा हा Main Shikrapur road हा ना, रोड.
Mommy.
आता काय खायचं बाबूला? खाऊ खायचं? काय खायचं होतं गणू तुला? गणूला आमच्या खायचा होता मँगो, पण मँगोचा सीझन नाहीये, सो मँगो नाही भेटले. आता ऑरेंज खायचं, बनाना खायचं. फ्रूटचे नाव यायला लागले तर सगळे फ्रूट मागत राहतो. ॲपल वगैरे म्हणत राहतो. सांग रे मग गणू, ॲपल म्हण बरं. गणू गाड्या बघतोय, दिसतेत की नाही काय माहिती. कोबी घ्यायचा होता आपण, कोबी भरपूर महाग आहे.
अण्णाला सांगायचं आणायला.
हम्म?
कोबीसाठी काय जायचं मग? अण्णाला सांगा त्यांना.
अण्णा कधी आणेल?
संध्याकाळी जाताना घेऊन येतील की अण्णा.
बरं, बाकीचं आणायचंय ना. कोबी झालं, आलं लसूण, अजून कांदे, बटाट, सगळ्याच बाजार करायचा.
काय
बटाटे पण घ्यायचे. कोथिंबीर संपली, तेवढीच होती. एक पे गड्डी घ्यावा लागन अजून. आता साहेबांना नाश्ता करायचा.
आता इकडं काय होईल?
आम्ही आलो नाश्ता करून घरातून, साहेबांना भूक लागली. आज मेकअप केलेले दिवसांनी चांगली दिसते जरा, माणसात आल्यासारखी. हम्म जरा बऱ्यापैकी चांगली दिसायला लागले.
मम्मी कुठे आहे दीदी? मम्मी कुठे आहे?
आता निघालो ब्रेकफास्ट साठी.
मम्मी दीदी कुठे आहे?
वाजलेत किती? याला चष्मा घ्यायचा होता हो.
मम्मी
हा,
जाऊ दे आता. जे महत्वाचं आहे ते बघा.
मम्मी शाशू
कुठं जायचं?
एका बुबू
आ
बुबू कर
बुबुगड होय. रोडनी कुठं बुबू आता? हम्म?
ना नाही बुबू
बाजारात
हे बघ, इथं भांड्याचं दुकान आहे. इथं पण होत्या त्या शेगड्या बाहेरून.
बु बुबू
हे लय महागडं आहे.
बाबू बाबू. तर गाडीची पोटपूजा करून घेतलेली आहे. आपल्या पोटाला लागतंय तसंच गाडीच्या पण पोटाला लागतं, त्याशिवाय हिंडता फिरता पण येत नाही. तर आता आम्ही शिक्रापुरातून निघालोय रांजणगावला. रांजणगाव इतक्या वेळात गेलोय आलोय, पण एकदाही दर्शन झालं नाही. आणि आजही जायचं म्हटलं तर कारभारी म्हणतात की नको म्हणून, कारण घरी पण ओवी एकटी आहे. शाळेतून आल्यानंतर परत म्हणजे मम्मी पप्पा कुठं गेले, तर तिला फसून आम्ही आलेलो आहोत. तिला शाळेत काय म्हणजे शाळेत पाठवले आणि म्हटलं तास दोन तासाचं काम होईल, पण भरपूर वेळ जाईल, कारण दोन तीन गावांना येडा बसणार आहे. इथं कोबी वगैरे विचारला होता पण भरपूर महाग होता, त्यामुळे मलठणचा बाजार आहे, तर म्हटलं बाजारामध्ये स्वस्त भेटतं जरा, आणि तिकडं पण काही काम आहे. तर त्यामुळे आता असं ठरलंय, शिक्रापूर, रांजणगाव, गणपतीचं रांजणगाव आणि त्यानंतर तिथून मधून मलठण डायरेक्ट, आणि नंतर आमचं घर, असा आमचा रस्ता आहे. आणि ह्या साहेबांना झोप आली. हे झोपायचंय का? हे रांजणगाव गणपती, घ्या दर्शन. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथंच थांबायचंय का?
हम्म.
Pineapple.
पायनॅपल नाही, पायनॅपल घे, हातात घे आणि खा. खाऊन सांग कसं आहे. पहिल्यांदा ट्राय करते ना हे पोरग. दोन वर्षात का खाल्लंय? नाही खाल्लं कधी अवधूतने पायनॅपल. तसं नाही खायचं. अरे वा, कसं आहे सांग.
Pineapple.
छान आहे का? आंबट गोड? गोड आहे का?
आंबट.
आंबट आहे का? मग खाऊ नको, खोकला येईल.
मला खायचे.
खायचे का तुला? खा ना मग. काय आहे मम्माने काय घेतलंय दाखव ना हातात घेऊन. हो का, असं दाखव, असं थांब थांब, हे बघ, असं धर. हा वाव, काय पायनॅपल. काय
उसळचं बिल देणार होतं कोणतरी, काय झालं ते कळत नाही.
बाजार करायचा ना आता? मग बाजार किती मोठा बाजार आहे, चल बाजार करून घेऊ.
नवी चालू का?
हा आलू चालू नाही तो, आलू आहे आलू चालू. चला आम्ही घेतो बाजार करून तोपर्यंत.
एक गटी.
घ्या, एकच घ्या,
एक दोन
दोन घ्या पाहुणं, वड्या करून खा.
वड्या नको.
वड्या
लागणारच आहे ना का नको?
हा
वड्या
लागणारच आहे म्हणलं
लागणारच आहे.
दोन घ्या,
घ्यायचे का मग?
हम्म
वड्या तरी चांगल्या होतील दणदणीत.
घ्या मग.
एवढं विचार करायची खायचंच म्हणलं जीवाला. एवढी ही बी चांगली आहे.
चल ए इकडं बघ, इकडं बघ.
तू का जागा मागितली मला? काय म्हणलं तू?
झोपा झोपा. ए काय
पप्पा बाबा बाबा
बिट्या बाबा कुठे माझा?
उई.
उई का उई, एक पप्पी देतो का मला?
आता दुपारच्या झोपा झाल्या, सगळं झालं. अवतार पाहू शकता असाचे. मेकअप मी रिमूव्ह नव्हता केला. आणि आता आलंय आमचं मिशोचं पार्सल. तर ते आता मला वर स्टिकर होता, तो टेबल खूपच कसा तरी दिसत होता, त्याच्यामुळं इथं चिकटवलंय. हाताला का लावताय हो? तर आता दोघं नवरा बायको मिळून हा टेबल साफ हा पुरल बरोबर एवढा होतोय ना, पुरल बघा,
पुरण का त्याला? पुरण धर ना इकडून मी.
शिल्लक राहतोय उलट.
हा उलटच राहतोय.
हा हे असं दिसेल,
तू इथं नाही काय थांबे सोड ना.
छान दिसतंय की, छान दिसतंय ना.
हम्म.
अरे पण लय तुम्ही हे मारून मारून बघा बुड्या केल्या सगळ्या त्याच्या. कट टू कट नका घेऊ, थोडस खाली पण जाऊ द्या.
ते खाली खाली घ्यायचंय त्याच्यावर.
हा मी चिकटवल्यानंतर दाखवते तुम्हाला स्टिक केला. चला आम्ही दोघं तोपर्यंत चिकटून घेतो.
तिथं काय करायचं?
काय म्हणजे नीट चिकटवायचा, तुम्हाला दिलाय शाण्या माणसाला दिलाय ना चिकटवायला. काय नाही दोघं मा मागच्या माझ्याकडून जरा गाडी पडली तर किती बडबड केली तुम्ही.
तुझं काय चाललंय? काय दीदी झोपली ना, आवाज का करतोय? चला आपल्याला नवीन किचनला हे करायची, काय म्हणतात, रिनोव्हेट करायचंय किचन. पण हा टेबल बाहेरच जाणार आहे, किचन सध्या खालतीच येणार आहे. ते तुम्हाला समजेल नंतरच्या काही दिवसांमध्ये. बघू कसा आलाय. तर वॉइस स्पीकर झालाय चिकटून, तर टेबलचा लुक असा आलाय. छान आहे ना?
Amazing!
खूप विचार करून काम चाललंय करायचं. चिकटन ना आजच्या दिवसात?
रब केला का ते बरोबर चिकटतो त्याला.
फोकस पण व्हायना राव. हम्म, येतोय आता, दिसलाय. नीट चिटका.
तर आपल्या व्लॉगला वेळ दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि खरंच तुम्ही सगळे एवढे सपोर्ट करता त्याबद्दल खरंच आभारी आहे. आणि असेच व्हिडिओ नवीन घेऊन येत राहील तुमच्यासाठी, त्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.